स्वारगेट बसस्थानकावर सव्वीस वर्षीय तरुणीवर अत्याचार. परिवहन मंत्री आणि परिवहन राज्यमंत्र्यांना मात्र स्वारगेटला यायला वेळ मिळेना. इतर नेते मंडळी येऊन गेले, पण स्वारगेटच नव्हे राज्यातील सर्व बसस्थानकांची जबाबदारी असलेले दोघेही मंत्री का येईनात? स्वारगेटची ॲलर्जी की अत्याचाराच्या घटनेचे गांभीर्यच नाही? मंत्री महोदय उत्तर द्या. स्वारगेट अत्याचार प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. शहराच्या मध्यवर्ती भागात गजबजलेल्या स्वारगेट स्थानकावर घडलेला हा प्रकार लाडकी बहीण म्हणणाऱ्या सरकारमध्ये महिला सुरक्षाच रामभरोसे असल्याचं उघडकीस आणणारी ठरली आहे. एवढी मोठी घटना घडल्यानंतरही परिवहन विभागाचे मंत्री प्रताप सरनाईक व राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी स्वारगेट स्थानकाला भेट देण्याचीही तसदी घेतली नाहीये. विशेष म्हणजे परिवहन विभागाच्या राज्यमंत्री असलेल्या माधुरी मिसाळ यांच्या मतदारसंघातच हे स्वारगेट बसस्थानक आहे. एकीकडे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी मुंबई येथूनच याबाबत बैठक घेऊ असं सांगितलंय, तर माधुरी मिसाळ यांनी पोलीस आयुक्तांशी या प्रकरणी चर्चा केली आहे. मात्र दोघांनी देखील स्वारगेट बसस्थानकाला प्रत्यक्ष भेट देणं टाळलंय. बसस्थानकाच्या आवारात उभ्या असलेल्या स्क्रॅप बस, त्यामध्ये पडलेल्या दारूच्या रिकाम्या बाटल्या, एवढंच काय तर ठिकठिकाणी पडलेले निरोध हे स्वारगेट बसस्थानक कशाचा अड्डा होऊन बसलंय याची साक्ष देणारे ठरतायत. अत्याचाराच्या घटनेमुळे स्वारगेट बसस्थानकाला छावणीचे स्वरूप आले असताना देखील गुरुवारी अर्थात आजच एका महिला कंडक्टरकडील तीस हजारांची रोकड बसस्थानकावरून लंपास करण्यात आली आहे. यावरूनच स्वारगेट व परिसरात वावरणारे गुन्हेगार किती निर्ढावलेत याचा अंदाज येतोय. स्वारगेट बसस्थानकाची ही दुरावस्था आपल्या डोळ्यांना पाहवणारच नाही. यामुळेच परिवहन विभागाच्या दोन्ही मंत्र्यांनी इथं येणं टाळलं की काय असा खोचक सवाल सुज्ञ पुणेकर उपस्थित करतायत.